असतात, काही खोट्या असतात. मग ते कसं समजायचं की कोणती नोटीस खरी आणि कोणती खोटी आहे? नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती 2025-26 व्हायरल झालेली नोटीस ज्याच्यामध्ये सांगितलं आहे की 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर पर्यंत फॉर्म भरले जातील, ही खरी आहे का खोटी आहे? यानंतर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर कोणती नोटीस व्हायरल खरी आहे का खोटी आहे हे तुम्हाला स्वतःच समजेल. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्णपणे पाहावा लागेल, बरोबर आहे. मग आता सध्या आपण हे सगळ्या विभागासाठी लागू आहे. सध्या आपण पोलीस भरतीबद्दल पाहत आहोत. काय झालंय की एक नोटीस जी बऱ्याच विद्यार्थ्यांना व्हॉट्सअपवर किंवा वेगवेगळ्या सोशल मीडियावर त्यांना दिसली आणि मग मनामध्ये प्रश्न सुरू झाला की 1 नोव्हेंबर पासून फॉर्म भरायला सुरुवात होईल, 30 नोव्हेंबर पर्यंत फॉर्म भरले जातील आणि पुढे मग ती प्रक्रिया राबवली जाईल. मग आता याच्यामध्ये दोन गट आहेत. दोन गट म्हणजे काय की अर्धे विद्यार्थी असे की ज्यांना वाटते की खरोखर 1 तारखेपासून फॉर्म भरले जातील, 30 नोव्हेंबर पर्यंत ते फॉर्म भरण्याची मुदत असेल आणि मग त्यांचे अंदाज सुरू झाले. अंदाज काय आहेत की 30 नोव्हेंबरला परीक्षा फॉर्म भरल्या झाल्यानंतर पुढे निवडणुका आहे, मग होऊ शकते की डिसेंबरच्या शेवटला ग्राउंड घेऊ शकतात फिजिकल किंवा जानेवारीमध्ये आणि मग फेब्रुवारीमध्ये परीक्षा होईल, बरोबर आहे. तर हा एक अर्ध्या विद्यार्थ्यांना वाटते की ह्या नोटीसनुसार चाललं तर हे असं असं होईल, हे आपले अंदाज आहे. दुसरे काही विद्यार्थी असे आहेत अर्धे ज्यांना वाटते की ही नोटीस फेक आहे, मग त्यांचा आपला वेगळा एक अंदाज आहे. ते अंदाज लावतात की नाही नाही हे खरं नाही, सध्या नगर परिषदच्या निवडणूक आहे, महानगरपालिका निवडणूक आहे आणि हे सगळं डिसेंबरमध्ये संपलं की मग जानेवारीमध्ये ऍड येईल आणि जानेवारीमध्ये ऍड आली की फेब्रुवारीमध्ये फिजिकल आणि मार्च एप्रिलमध्ये परीक्षा होईल, असे प्रत्येकाचे आपले अंदाज आहे. पण सध्या जी viral notice आहे त्याच्याबद्दल आपण बोलणार आहे की ती खरी आहे का खोटी आहे, बरोबर आहे. आणि अशा बऱ्याच नोटीस येत असतात, काही खऱ्या असतात काही खोट्या असतात. मग ते कसं समजायचं की कोणती नोटीस खरी आणि कोणती खोटी आहे किंवा कोणती खरी आहे. आता याच्यानंतर एक लक्षात ठेवा, मी या पोलीस भरतीबद्दल सध्या बोलत आहे. पोलीस भरतीची जाहिरात काढणे, पोलीस भरतीच्या तारखा जाहीर करणे, फिजिकल घेणे, पेपर घेणे, त्याची मेरिट लिस्ट लावणे, कट ऑफ तयार करणे, हे सगळं झाल्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन घेणे, त्याचं मेडिकल घेणे आणि मग तुम्हाला जॉईनिंग लेटर देणे, तुमची अंतिम निवड यादी प्रसिद्ध करणे, हे सगळंच सगळं काम जे आहे ते त्या विभाग करत असते, बरोबर आहे. जी रिक्रुटमेंट आहे तो विभाग ते काम करते. मग आता उदाहरणार्थ हा पोलीस भरती निघली, तो विभाग ते काम करेल, सगळं ते करत आहेत. विद्यार्थी काय करतात, बरोबर आहे. विद्यार्थ्यांच्या हाती काय, सगळं त्यांच्या हाती आहे. तारखा जाहीर करणे, रिझल्ट लावणे, जाहिरात काढणे, विद्यार्थ्याच्या हाती काय? विद्यार्थ्याच्या हाती आहे की त्या परीक्षेची तयारी करणे. पेपर विभाग नाही देणार, पेपर तुम्हाला द्यायचा आहे. पेपर जर तुम्हाला द्यायचा आहे तर मग आपली तयारी पाहिजे. आपल्या हाती एकच आहे, अभ्यास करणे, फिजिकलची तयारी करणे. कसा ती मेरिट लिस्ट लागेल, त्या मेरिट लिस्ट मध्ये अंतिम निवड मध्ये माझं नाव कसं येईल, तो प्रयत्न फक्त करणे आपल्या हाती असते. हे एकच काम आपल्या हाती आहे आणि ते एक काम सोडून आपण बाकी जे विभागाचे काम आहे त्याच्याबद्दल आपण विचार करतो की तारखा कधी येतील, रिझल्ट कधी लागेल, आपापले अंदाज सुरू झाले. बरोबर आहे. मग आता याच्यामुळे महत्वाचं एक काय आहे, महत्वाचं हे आहे की आपल्या हाती जर अभ्यास आहे तर माझ्याजवळ पोलीस भरती किंवा इतर बॅचेसला भरपूर विद्यार्थी आहेत. जर कोणता विद्यार्थी माझ्याजवळ आला की सर ही Viral notice खरी आहे का खोटी आहे, मी त्याला दुसऱ्या क्षणी प्रश्न विचारतो की समजा ठीक आहे खरी आहे, तुझी तयारी आहे का? समजा 30 नोव्हेंबरला फॉर्म भरले, विभागाने एक अत्यंत जलद काम केलं आणि डिसेंबर 5 10 डिसेंबरला फिजिकल झाली आणि डिसेंबरच्या शेवटी पेपर घेतला, इतक्या फास्ट विभागाने काम केलं, तुझी तयारी आहे का? तू रेडी आहेस का की तुला 90 पर्यंत मार्क भेटतील पेपरमध्ये अंदाजी, जे की आपल्याला सिलेक्शनसाठी पाहिजे, आणि 45च्या जवळपास तुला फिजिकल मध्ये मार्क मिळतील, एवढी तुझी तयारी आहे का? बरोबर आहे. उत्तर हो असेल तर मग वाट बघ की बा कधी जाहिरात येईल. आपल्याला संधी म्हणजे काय माहित नाही, आपल्याला टक्केवारी काय आहे ते अजून माहित नाही. बरोबर आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जाहिरात कधी येईल याची वाट पाहणं म्हणजे याचा अर्थ तुम्ही बाबा झाले. अगोदर तुम्हाला कोण असा कोण आहे किंवा ज्याला अगोदर माहित आहे की हे पोलीस भरतीची ऍड या या तारखेला येईल, पोलीस भरती यायच्या अगोदरच मी काढतो, हे हे घ्या, याच्यात मला माहित आहे की पोलीस भरतीची तारीख आहे. हे सगळं जे आहे ते ऑफिशियल ज्यावेळेस डिक्लेअर होईल त्याला खरं मानायचं. नोटिसा व्हायरल होत राहतील. कधी कधी काय होते, डिपार्टमेंटसाठी आलेली एखादी सूचना ती व्हायरल होते आणि ती खरी मानल्या जाते आणि ती खरीही असते, पण जोपर्यंत ते ऑफिशियल वेबसाईटवर येत नाही. मग ऑफिशियल वेबसाईटवर चेक करण्यासाठी काय असते, तर ती एक वेबसाईट असते, ती एक वेबसाईट. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, याच्यानंतर आपल्याजवळ हजारो <coughs> ऍप असतात, कितीतरी ऍप आपल्या मोबाईलमध्ये भरलेले आहेत, कितीतरी आयडिया आहेत, कितीतरी लोकांना तुम्ही फॉलो करता. पण यानंतर काय करा की एक ट्विटर ऍप, ज्याला आता एक्स म्हणून ओळखल्या जाते, तो ऍप डाउनलोड करा गुगल प्ले वरून. त्याच्यामध्ये आपल्या राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांना फॉलो करा, गृह राज्याचे जे आपले त्यांची आयडी आहे त्याला फॉलो करा आणि जे जे आपले महत्वाचे मंत्री आहेत त्यांना फॉलो करा. ज्या दिवशी ऑफिशियल वेबसाईटवर ऍड येईल त्याच्या काही मिनिटामध्ये ते ट्विट करतील की आम्ही पोलीस भरतीची जाहिरात काढली म्हणून. बरोबर आहे. हे झाले ऑफिशियल ज्या मार्फत आपल्याला ती माहिती मिळू शकते. यानंतर कोणती viral notice खरी आहे का खोटी आहे या प्रश्न विचारण्याच्या अगोदर एकदा स्वतःला विचारायचं की उदाहरणार्थ 1700 तलाठी भरतीची उद्या viral notice आली तर त्याच्या अगोदर विचारायचं की ही खरी आहे का खोटी, याच्या अगोदर स्वतःला एक प्रश्न विचारा की माझा तलाठी भरतीचा अभ्यास झालेला आहे का, मी आता रेडी आहे का की माझी तलाठी भरतीचा अभ्यास झालेला आहे. मग तारखा कधी येतील त्या येऊ द्या, तारखांशी महत्व नाही, तुमचा अभ्यास झाला का. कारण मी असे बरेच विद्यार्थी पाहिले आहे की इतके उतावीळ असतात की पोलीस भरती कधी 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 पोलीस भरती येते, ती दरवर्षीप्रमाणे जाते आणि हा तिथंच असते, बरोबर आहे. मग फायदा काय आहे? फक्त तारखा कधी येतील यांनी सिलेक्शन होत नसते. एक तुमचं नियोजन हे अगोदरपासून पाहिजे. आणि अजूनही समजा तुम्हाला जर काही कन्फ्युजन असेल की पोलीस भरती कधी येऊ शकते, तर पोलीस भरती येणारच आहे, आज नाही तर उद्या येईल, उद्या नाही तर परवा येईल, पोलीस भरती येणारच आहे. तुमचा अभ्यास, तुमचं फिजिकल किती रेडी आहे त्याच्यावर काम करा. आणि जे खरोखर अभ्यास करणारे असतात ते शांत असतात की ठीक आहे ना, पोलीस भरती येणार आहे, येऊ द्या. त्यांना असं वाटते की जेवढी लेट येईल तेवढं चांगलं आहे, माझा तेवढा अभ्यास होईल, माझे तेवढे ग्राउंडचे मार्क वाढतील. ते शांतपणे आपला अभ्यास करत बसत असतात. ज्यांचा 20 मार्कही ज्यांना पडत नाही ते गावभर विचारत असतात की अरे पोलीस भरती कधी येईल, पोलीस भरती कधी येईल, पोलीस भरती कधी येईल. हा प्रश्न नाही, तुम्ही पोलीस भरतीमध्ये तुमचं सिलेक्शन होईल का, तुमचा तेवढा अभ्यास आहे का, हा प्रश्न आहे. याच्यानंतर कोणतीही नोटीस जर व्हायरल झाली तर डिस्टर्ब व्हायचं नाही. स्वतःला एक प्रश्न विचारायचा की ती नोटीस जी व्हायरल झालेली आहे, ठीक आहे, ज्या परीक्षेची तुम्ही तयारी करत आहे, उदाहरणार्थ पोलीस भरती, तर माझे तेवढे मार्क आज जर फिजिकल झाली ना, आजच पेपर झाला, माझे तेवढे मार्क येतील का की माझी जे अंतिम निवड यादी असणार आहे त्याच्यामध्ये नाव येईल. जर तुमचं उत्तर हो असेल तर मग वाट पहा की पोलीस भरती कधी येईल, आणि जर उत्तर असेल की नाही तर मग वाट पाहून काय करता, तयारी करा, प्रयत्न करा की तुमचे मार्क वाढतील, बरोबर आहे. आणि मग हे सोशल मीडिया, वेगवेगळ्या सोशल मीडियावर आपले अकाउंट असतात. ट्विटर एक असं अकाउंट आहे ज्याच्यावर ऑफिशियली माहिती पडते. तुमच्याजवळ वेबसाईट आहे, ती वेबसाईट सकाळ संध्याकाळ दररोज चेक करा. आणि समजा ऍड आली पोलीस भरतीची, समजा जाहिरात आली, तर असा काय बदल होणार आहे? तुमचा अभ्यास एका मार्काने वाढणार आहे का? नाही. जो तुमचा अभ्यास आहे त्या अभ्यासावर फोकस करा की कोणत्या टॉपिकमध्ये तुमचे मार्क जात आहे, स्वतःचं अनालिसिस करा. बाकी तारखा जी आहे ती पोलीस भरती येणारच आहे, तुमच्या म्हटल्याने ती लवकर येणार नाही आणि तुम्ही म्हटलं उशिरा यायचं तर ते उशिरा येणार नाही. तो सगळा त्या विभागाचा निर्णय असते, तो उच्चस्तरीय लेवलवर तो निर्णय घेतला जाते, परिस्थिती पाहून तो निर्णय घेतला जाईल. कदाचित असं असेल की ती पोलीस भरतीची ऍड रेडी आहे, फक्त त्यांना अपलोड करायची बाकी आहे. पण त्यांना ह्या बाकीच्या सगळ्या गोष्टी विचारात घ्याव्या लागतात की पुढे निवडणुका आहे, आचारसंहिता आहे, मग त्या सगळ्यांचा विचार करून ती ऍड देतील. मग आता असं होऊ शकते, ही शक्यता आहे की ती अगोदर एक आपल्याला जाहिरात देऊन देतील आणि मग निवडणुका झाल्यावर बाकीची प्रक्रिया जी आहे ती फिजिकल किंवा लेखी जी आहे ती पुढे सुरू राहील. मग आता या सर्व प्रक्रियेमध्ये महत्वाचं आहे किंवा जर तुमचा अभ्यास कमी असेल तर तो कसा पूर्ण होईल, कसं तुमचं त्या निवड यादीमध्ये नाव येईल, कसे तुमचं त्याच्यामध्ये फायनल लिस्टमध्ये नाव येईल, तो प्रयत्न करा, त्याच्यासाठी काम करा. एवढं तर समजलं की जाहिरात लवकर येणार आहे, या नजीकच्या काळात येणार आहे. कधी येणार आहे? कारण मी बाबा नाही, माझ्याजवळ कोणती दैवशक्ती नाही आणि कोणाजवळच नाही ते सांगू शकेल की बा ती ऍड कधी येईल. ते उच्चस्तरीय जे लोक आहेत त्यांना ते माहित आहे की ते कधी येईल, ते आपल्यापैकी कोणालाच माहित नाही. मग जर माहित नाही तर मग त्याच्याबद्दल चर्चा करण्यापेक्षा आपल्या अभ्यासावर फोकस करा. याच्यानंतर पुढे येणाऱ्या जाहिराती कोणत्या आहे? तलाठी आहे, वनरक्षक आहे. निवडणूक झाल्यावर सगळ्या महानगरपालिका आणि नगर परिषदमध्ये खूप जास्त जागा आहेत. वनरक्षक आहे, महसूल विभागामध्ये सध्या जाहिरात आलेली आहे आणि देवेंद्र फडणवीस जे आपले मुख्यमंत्री आहे यांनी घोषित केलं की 2026 मध्ये सर्व विभागाच्या आम्ही जाहिराती काढू, 150 दिवसामध्ये सिलेक्शन घेऊ. त्याच्यामुळे 2026 मध्ये जाहिराती भरपूर येणार आहे. फक्त प्रश्न हा आहे की जाहिराती तर येतील, पण आपला अभ्यास तेवढा झालाय का, आपली ती लेवल आली आहे का की माझं फायनल सिलेक्शन होईल? नसेल तर मग त्याच्यासाठी काम करा. या बाकीच्या गोष्टीवर जे नेहमी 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 ज्या नोटीस व्हायरल होतात ते कोणीतरी असं आहे की बा एक जण नोटीस व्हायरल करते आणि संपूर्ण पोलीस भरती तयारी करणारे विद्यार्थी त्याच्यामुळे अडचणीत, अडचणीत म्हणजे काय, डिस्टर्ब किंवा पोलीस भरती आहे का नाही आहे. जो खरा अभ्यास करणारा आहे, ज्याच्यामध्ये मॅच्युरिटी आली आहे, तो हा विचार कधीच करणार नाही की पोलीस भरतीची तारीख कधी आहे. त्याला माहित आहे की बा आज ना उद्या पोलीस भरती येणार आहे. बुद्धिमत्ता जे तुम्हाला 25 मार्कासाठी दिलाय पोलीस भरतीमध्ये ते काय कामाचं, ते याच्यासाठी नाही आहे. सर्व ए बी आहेत आणि काही बी सी आहेत, हे फक्त याच्यासाठी नाही की तुम्हाला एक मार्क मिळावा, ते तुमचे लॉजिक पक्के झाले पाहिजे. ते लॉजिक म्हणजे काय की पोलीस भरती कधी येईल. ज्याचं लॉजिक चांगलं तो हा विचार करेल की ठीक आहे, पोलीस भरती आज ना उद्या येणारच आहे, माझं काम आहे की अभ्यास करायला पाहिजे, त्या अभ्यासावर फोकस करा. जी जाहिरात येईल ती येणारच आहे, तुमचं फिजिकल होणारच आहे. जे फिजिकल पास होतील, कट ऑफ क्लिअर करतील, त्यांची लेखी होणार आहे. ज्यांचा अभ्यास चांगला लेखीमध्ये आहे त्यांचं मेडिकल होईल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि शेवटी तुमचं लिस्टमध्ये नाव येईल आणि तुम्हाला ती वर्दी मिळणारच आहे. पण त्याच्यासाठी ह्या व्हायरल नोटीसच्या नादी न लागता आपल्या अभ्यासावर फोकस करा आणि निश्चित सिलेक्शन त्यांचंच होईल ज्यांचा फिजिकल आणि लेखी दोन्हांचा बॅलेन्स आहे आणि त्यांचा एका लेवलवर तो अभ्यास आहे, त्या लोकांचं सिलेक्शन होईल. यानंतर फक्त पोलीस भरती नाही, इतर कोणत्याही विभागाची अशी जर नोटीस आली तर पहिलं काम करायचं ऑफिशियल वेबसाईटवर चेक करायचं. दुसरं, त्या संबंधित विभागाचे मंत्री कोण आहे त्यांचं ट्विटर चेक करायचं. दोन्हीवर जर नसेल तर समजायचं की ती फेक आहे. आणि त्याच्या अगोदर एक प्रश्न स्वतःला विचारायचा की या भरतीसाठी किंवा या रिक्रुटमेंटसाठी माझा अभ्यास पूर्ण झालाय का, बरोबर आहे. हे दोन प्रश्न जर स्वतःला विचारले तर तुम्हाला त्याचे सगळे उत्तर मिळतील. तर याच्यानंतर येणारी पोलीस भरतीबद्दलच्या नोटीस वगैरे ते जाऊ द्या, आता दिवाळी झाली आहे, बरोबर आहे, तर पुन्हा लायब्ररी किंवा जिथं तुम्ही अभ्यास करत असाल तिथं पुन्हा अभ्यासाला सुरुवात करा आणि तुम्हाला प्रयत्न करा की तुमची पोलीस या वर्षीच्या पोलीस भरतीमध्ये निवड होईल. Thank you very much.